हॉटेलमध्ये गेले की पहिली आठवण येते masala papad. तर आता masala papad बनवायला एकदम सोपा आणि मस्त रेसिपी, खायला एकदम खमंग, अगदी खुसखुशीत, अगदी छान, ऑइल फ्री. तर हे बनवायचं कसं, हे बनवण्यासाठी तुम्हाला Shalini daughter या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर इतका छान सुंदर पापड आपण घरी बनवू शकतो याच्यावर विश्वास पण बसणार नाही. आणि पापड वाकडे नाहीत काय नाहीत, कोण इतके सुंदर. तर आपण एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यावर तेल वगैरे काही टाकलेलं नाही, पॅन गरम केला आहे. आता गरम पॅनवर आपण असा पापड छानमध्ये दाबून दाबून असा भाजायचा. हा लिज्जतचे पापड आहेत ना, अगदी छान भाजतात. तर पॅन गरम आहे, गॅस फुल आहे. आता मी थोडासा मध्यम केला आहे, म्हणजे आता पापड आपला भाजायला लागला आहे म्हणून अगदी छान पापड सर्व बाजूने भाजून घ्यायचा बरं का. गोल आकारात त्या आहेत त्या कडा पण अशा भाजून घ्यायच्या छान. बघा अगदी सरळ मस्त पापड झालेला आहे, अगदी छान भाजलेला आहे. पहिला पापड आपला तयार आहे. आता दुसरा हा पापड आता भाजून तो तयार झालेला आहे. आता त्याचा कोन कसा करायचा बघा, अतिशय सोपी पद्धत आहे आणि मस्त होतो हां, अगदी छान. तर करायला अगदी बेस्ट. हे बघा हाताने आता एकदम गोल अशी घडी करत न्यायची, तिरकी तिरकी. अतिशय अवघड नाही, अतिशय छान सोपं. तुम्हाला जर भाजते असं वाटेल तर तुम्ही रुमाल घ्या हातावर. आणि झाला बघा आता आपला गोल असा त्रिकोणी आकारात पापड छान. आता टोमॅटो घेतला आपण, त्याच्यात काकडी घेतलेली आहे चिरलेली, कांदा घातला आहे. तुम्हाला गाजर हवं असेल तर गाजर पण घाला. आता ह्याच्यात मसाले कोणते वापरायचे बघा, ब्लॅक सॉल्ट, काळं मीठ चवीनुसार घालायचं बरं का. अजून पांढरं मीठ पण आपल्याला टाकायचं आहे. त्याच्यानंतर चाट मसाला, एव्हरेस्टचा चाट मसाला आहे, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घाला, अगदी भरपूर घाला हां, छान होतोय मग मस्त पापड चाट पटतो त्याच्यावर. आता साधं मीठ घातलं आहे मी. आता वरून लिंबू, छानच चव येण्यासाठी लिंबू तर घालावंच लागेल, थोडंसं लिंबू घालायचं आहे हां. आणि अगदी मस्त कोथिंबीर घालून छान असं करून घ्यायचं. जर फरसाण हवा असेल तर तुम्ही घालू शकताय, पण मी वरून शेव वगैरे घालणार आहे. तर आता आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे. आता पापड घ्यायचे बरं का, अगदी सरळ पापड आहे तो पहिल्यांदा लावून घ्यायचा, त्याच्यावर हे सर्व मिश्रण घालायचं, वरून थोडासा चाट मसाला टाकायचा आहे बरं का. आणि त्याच्यावर नंतर आपण शेव घालायची आहे. अगदी मस्त भरपूर शेव घातले तरी चालेल, मी कमी घातली आहे, तुम्ही जास्त घाला. आता ह्याच्यात पण हे असं आपण सारण भरून घ्यायचं, त्याच्यावर पण थोडंसं पापड चाट मसाला घालायचा आणि त्याच्यावर पण शेव घालून घ्यायची. अगदी मस्त वाटीत ठेवते बरं का मी, वाटीत ठेवल्यावर खूप छान दिसेल. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला Shalini daughter या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर आपला सबस्क्राईबचा टप्पा पूर्ण कमी आहे, तो तुम्हाला पूर्ण करायचा आहे. तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की.